आपण पाहत आहात Action Maharashtra News. Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक दोन मध्ये फराळ वाटपातून सर्वसामान्यांची दिवाळी गोड. माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांचा वीस वर्ष उपक्रम. विविध क्षेत्रात काम करणाऱ्या प्रभागातील नागरिक आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान. पुणे महापालिकेच्या प्रभाग क्रमांक दोन मधील सर्वसामान्य नागरिकांना दिवाळीनिमित्त फराळ वाटपाचा कार्यक्रम पार पडला. तसेच विविध क्षेत्रात काम करणाऱ्या नागरिक आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान देखील करण्यात आला. नागरिकांच्या नागरी समस्यांवर वर्षभर पाठपुरावा करून त्यांचे निवारण करण्याबरोबरच दिवाळीचा आनंद सर्वांबरोबर वाटावा या उद्देशाने माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे सलग वीस वर्षांपासून हा उपक्रम राबवत आहेत. याप्रसंगी आमदार बापूसाहेब पठारे, माजी आमदार जगदीश मुळीक, माजी नगरसेवक अशोक कांबळे, मंगेश गोळे, नानासाहेब नलावडे, शिवाजीराव ठोंबरे, दिलीप म्हस्के, नामदेव घाडगे, यशवंत शिर्के, राजकुमार बाफना, गणेश बाबर, राहुल जाधव, सुधीर वाघमोडे, योगिता शिर्के, आदिती बाबर, महेश शिर्के, प्रकाश आमरे, रजनी वाघमारे, लक्ष्मी डोकरस, मंगल गमरे आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामुळे प्रभागातील सामाजिक ऐक्य आणि परस्पर स्नेह वृद्धिंगत होत असल्याची प्रतिक्रिया उपस्थितांनी व्यक्त केली. Action Maharashtra News, Pune.
यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला असे आपल्या सर्वांचे लाडके नेते, या भागातील कर्तव्यदक्ष नगरसेवक डॉक्टर सिद्धार्थजी धेंडे, माझे सहकारी मंगेशजी गोळे, राजू बाफना, नानासाहेब नलावडे, दिलीपजी म्हस्के, नामदेवजी गाडगे, सुधीरजी वाघमोडे, संजय शिर्के, राहुल जाधव, सुभाष चव्हाण, गणेश बाबर, आदिती बाबर, भरत महादेव.
ते बापूसाहेब पठारे आज आपल्या कार्यक्रमाला इथं आलेले आहेत. आपण परत एकदा टाळ्या वाजवून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यासारख्या करूया. एक कार्यक्षम आमदार म्हणून या ठिकाणी आपल्या भागामध्ये लाभलेले आहेत. काम करत असताना सकाळी सहा वाजता उठतात, रात्री दोन वाजता.
मी एक गृहिणी आहे, जसं तुम्ही तसं मी मीही घरी काम करते, तुम्ही घरी काम करता. तेवीस तारखेला.
दिवाळी पहाटचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
तो त्यांच्याकडे गेला. डॉक्टर साहेबांनी असा विचार नाही केला की तो कुठल्या पक्षाचा आहे आणि ती गाडी ते सीपी ऑफिसला जाऊन एका दिवसामध्ये ती गाडी सापडून दिली. आणि खरंच ह्या गोष्टीसाठी त्यांचं अभिनंदन करणं गरजेचं आहे. असं असंख्य फक्त दिवाळी निमित्त नाही, डॉक्टर साहेबांचं कायम समाज कार्यकड ध्येय असतं आणि समाज कार्य करत असतात आणि प्रत्येक घटकामध्ये प्रत्येक समाजातल्या लोकांना मदत करत असतात.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.